बाराची.
बाराची.
आता हे डिफिकल्ट ऍक्च्युली. हे असं कसं बोलू मी? कसं हे अश्लील आहे. पूर्ण बोल एकदा. रिलॅक्स. पूर्ण बोल, पूर्ण बोल. तुझा पाव नाही, काय काय? अरे मला तू दे. काय मला कळतच नाहीये.
कुठे नाही.
कळतं का तुला माकड कुठली? उत्कृष्ट पाककृती.
अरे. हं,
आणि आम्हाला कोणाला सेटवर झोप यायची नाही, त्यामुळे आम्ही फालतूगिरी करायचो.
हं. <laughs>
त्यामुळे
आज सगळ्यांनीच बँक बॅलन्स संपवलाय. म्हणजे अगं म्हणजे खूप शॉपिंग करून घरी आल्यानंतर असं झालं की ह्यातल्या अर्ध्या गोष्टी आपण
<laughs>
गरजेच्या नसताना घेतल्या.
गरजेच्या सोड, विचार न करता घेतल्यात.
नमस्कार, मी मेधावी घोडके. मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. वडापाव हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि याच निमित्त आपण एक छोटासा गेम घेणार आहोत आणि त्यामधलेच दोन कलाकार माझ्यासोबत आहे, अभिनय आणि गौरी. कसे आहात? आणि खूप सुंदर दिसताय, T shirt
Thank you.
thank you very thank you very much.
पण छान आहे.
ब्लॅकमध्ये आम्ही नेहमीच छान दिसतो.
हो ना? बरं, प्रमोशन कसं सुरू आहे?
हेक्टिक ॲज युजल, पण मजा येते. कारण एकतर अ, तुम्ही सेटवर इतके दिवस घालवलेले असतात, त्याच्यानंतर खूप दिवसांनंतर मग एकत्र परत भेट होते, मग एकत्र प्रवास होतो, एकत्र सिनेमाचं प्रमोशन होतं, त्यामुळे मजा येते खूप.
हम्म, हम्म.
माझे सगळे सहकलाकारांसोबत मला मजा येते प्रमोट करायला. खूप हेक्टिक असतं थोडं, पण I think ते आता निभावून नेतो आम्ही, आम्हाला सवय झाली आहे.
हे नेहमीच उत्तर आहे तुझं, आहे ना? <laughs> ठीक आहे, सो आपण एक गेम खेळतोय, Lip sync.
येस.
तू काही शब्द बोलणार आहेस, म्हणजे मी तुला देतेच आहे, ट्रेलरमधलं आहे हे सगळं. <laughs>
प्रांत.
वा, कमाल.
आता इझी आहे, खूप इझी आहे.
पोहे.
<laughs> राईट.
फोर्स. फुस.
<laughs> फुस.
फ्रुट्स. बिझनेस. बाराची.
बाराची.
आता हे डिफिकल्ट ऍक्च्युली.
मगाशी. महाराष्ट्र.
Yes yes, perfect. आता हो हो, येस Yes yes.
छान ओळखते ती. आता तिला मला ओळखायचं आता. अरे देवा देवा,
हे घे, <laughs> तुला जास्त आहेत.
का? हा
Lip sync, only lip sync. Guess कर ना, गेस कर.
शी. हा, त- काय कळू तरी दे.
<laughs>
म्हणजे दुसरं दुसरं
कळेल तुला, पुन्हा सांगते.
गंमत घालतोय, गंमत आणतोय, गंमत घालतोय, ग- गंमत करतोय.
अगं गंमत.
गंमत करतोय.
अरे बर, सॉरी. हा हा, मी बोललो ना मला ओळखायला प्रॉब्लेम होणार आहे.
ठीक आहे.
हा हा, पता, पदार्थ, पदार्थ, पदार्थ. काय? ऊर्जा,
ऊर्जा नाही नाही.
हुशार. हा, काय असं कसं बोलू मी, कसं हे अश्लील आहे. काय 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 रेस, रेसलेसनेस, रेस काय, कटा,
कटप्पा.
शट.
असं ट्रेलरमध्ये काही नाहीये, फक्त ट्रेलरचेच शब्द आहेत हे.
अरे यार, कळत,
एक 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 सांग.
कलत, कळत, करस, लेक्स,
बरं, पहिला शब्द सांग, बाकी पुढे ओळखतो का बघू.
लगेच कळेल मग.
हं.
नाही, मी करते, अजून सांग, कळ कळेल त्याला.
ठीक आहे, हां.
Let's, relax. पूर्ण बोल एकदा.
रे-
रिलॅक्स, पूर्ण बोल, पूर्ण बोल. Rest is history. I शपथ.
Yes yes yes. काय यार, तू पाहिला की नाही ट्रेलर? किती वेळा पाहिलायस का?
अरे असं रॅन्डमली कुठलाही शब्द ट्रेलर मधनं काढून दाखवतो, कुठल्याही ट्रेलर मध्ये रेस्ट is history वगैरे असणार. बिझनेस बिझनेस कुठल्याही ट्रेलर मध्ये.
बरं ठीक आहे.
हा, दंगा, दिंगा, झिंगा,
ठीक आहे.
दंगा, दंगा, तडका, तडका.
हं.
हो. हा, कुरकुरीत.
कुरकुरीत. हं,
मी तुझा, तू माझी,
हं.
तुझा पाव नाही, काय काय, अरे थांब, काय काय,
तुझा पाव.
रोज मला काय? ब्लूज लूज अरे कळतच नाहीये मला हे काय आहे? आणि शब्द बोली सेंटेन्स होत आहे ते आता.
हे तीनच शब्दाचे आहेत.
खुसखुशीत वसी काय कळत मला तू दे काय मला कळतच नाहीये.
कुठे नाही. बरं सांगून टाक, हरलास.
नाही, मी नाही.
बरं.
थांब, येणार त्याला.
कळतं का तुला माकड कुठली?
तू टोमणा दिला का दिला?
नाही नाही नाही, मी गेस करण्याचा प्रयत्न करतोय. तुझं लग्न तुझं लग्न
prasad oak यांची
शंभरावी पाककृती,
prasad oak यांची खाली
चविष्ट पाककृती, उत्कृष्ट पाककृती
अरे
रुचकर.
आणि रुचकर पाककृती.
हा, हे येईल तुला लगेच.
हम्म. अच्छा, त्यांना पण कळलं आता.
आलं ना?
गोड कुटुंबाची तिखट लव्ह स्टोरी.
येस, कमाल. तुम्हाला चित्रपटात स्वतःला काय आवडलं?
आम्हाला एकमेकांची साथ आवडली, आम्हाला एकमेकांचं ट्युनिंग आमचं जे जमलं ते खूप आवडलं. स्क्रिप्ट उत्कृष्ट होती. पहिला माझा family family slice of life romantic drama असा सगळ्या गोष्टींचं मिश्रण असा पहिला सिनेमा होता. त्यामुळे अ, खूप मजा आली सगळ्यांसोबत काम करताना. आणि माझी प म्हणजे आम्ही शूट होऊन आता एक दीड वर्ष वगैरे झालं असेल, त्यामुळे अ, पहिली ऑन्सॉम्बल फिल्म पण माझी होती, त्यामुळे मजा आली खूप.
हम्म, हम्म. कमाल. गौरी?
सेम सेम खूप कमी वेळेला असं होतं की टीम कमी दिवसात खूप पटकन अ, जवळ येते आणि ज्यात कुठलाही खोटेपणा नाही आहे की आता कसं इतके दिवस काम करायचे तर तू मला आवडतोस किंवा तू मला आवडतेस, अरे किती छान, तुझ्याबरोबर हँगआउट करायला मजा येते.
हम्म.
हम्म,
आणि मला असं वाटतं आमच्या टीममध्ये ना सगळे असे आहेत की जर बोर झालं तर आपापल्या स्पेसमध्ये जातात. <chuckles> म्हणजे सगळ्यांना स्वतःची स्पेस पण तितकीच महत्त्वाची आहे.
हम्म,
पण असं आम्ही शूट करताना कधीच नाही जाणवलं की पहिल्यांदा काम करतोय किंवा बोर होतोय किंवा काय. खूप एकत्र हँगआउट करायचो, एकत्र सीन्स करताना मजा यायची आणि तेच सगळं प्रमोशनमध्ये पण आम्ही एन्जॉय करतोय. आणि मला असं वाटतं की अ, प्रेक्षकांवर आहे चित्रपट चालतो का नाही चालत, पण ॲक्टर म्हणून तुमच्या मेमरीज खूप इम्पॉर्टंट असतात अगं, की या सिनेमात मला हे करताना मजा आली किंवा हे मित्र कमवले आणि त्यांच्याबरोबर काम करायची इच्छा मला आहे आणि परत परत काम करण्याची संधी मिळाली तर मी लगेच हो म्हणेन.
येस. हं, हं.
हे जे आपल्या भावना तयार होतात ना, ते या सिनेमातनं डेफिनेटली तयार झाल्यात. आणि आम्ही खरंच आमचं बॉन्डिंग खूप अ, <laughs> काय झालं?
मी काय असंच
अ, आमचं हां, आमचं हे हे येडी. तर आमचा बॉन्ड खरंच सगळ्यांचा खूप स्ट्रॉंग आहे आणि खूपच मजा केली.
येस. या मज्जावरूनच मला माहिती आहे, जसं तुम्हाला सांगितलं होतंस की शूटिंग दरम्यान तू झोपायची आणि हे लोकं सेल्फी वगैरे फोटो वगैरे काढायचे तुझे.
आहेत व्हिडिओ, मी तसाच विचार करत होतो आता.
हां, येस.
आहेत माझ्या, शोधावे लागतील व्हिडिओवरती जाऊन, आहेत माझ्याकडे अजून.
हो? अरे
आता
एक कमाल
यार,
आहे का? दाखवू शकतो आपण कॅमेरासमोर?
बघायला लागेल मला, शोधायला वेळ लागेल थोडासा, पण दाखवतो नंतर मी.
अरे यार,
बरं, मग तसंच काही घडलंय का? काय केलंय का?
मग ती ती तिला ब्रेक असायचा ना, बिचारी ती जाऊन झोपायची
तेच घडलं, तसंच काही नाही.
हं.
आणि आम्हाला कोणाला सेटवर झोप यायची नाही, त्यामुळे आम्ही फालतूगिरी करायचो.
हं. <chuckles>
त्यामुळे त्यामुळे जेव्हा असं मध्ये ब्रेक असायचा, लाईट्स लाईट लाईटिंग होत असायचं, काय ना काहीतरी होत असायचं, तेव्हा ती बिचारी झोपलेली असायची. आम्ही जाऊन तिची व्हिडिओ काढा, अख्खा एक स्किट तिच्या तिथे करा की सगळे कसे काम करतात आणि ही झोपली एकटी वगैरे, असं सगळं आम्ही करायचो तिला त्रास द्यायला.
हं. हं. हं.
सो मजा यायची.
खूप त्रास.
कमाल. आणि लंडनला शूट झालं, तिथून काही गिफ्ट वगैरे आणलंय का?
एक तर एक गिफ्ट पोचलं पण नाही कधी ज्याच्यासाठी घेतलेलं.
तरी?
अरे तू हो, तुझ्याकडे आहे का ते अजून?
हो. नाही नाही, ते झालं.
हां.
ते झालं का, दिलं का?
हम्म, हम्म, हम्म.
बरं जाऊ दे. पण अ, मी लंडनला मी जवळपास माझी अर्धी प्रॉपर्टी दान करून आल्यासारखं मी इतकं तिकडे मी
हो.
हं.
शॉपिंग केली आहे, इतकी खरेदी केली आहे माझ्या इतर लोकांसाठी.
हं.
त्यामुळे I think one of the biggest gift लंडननी जे मला दिलं आहे ते आहे की मी तिकडे जाऊन जे अनुभवलं आहे, जे वातावरण अनुभवलं आहे, जे आर्किटेक्चर अनुभवलं आहे आणि ज्या देश अख्खं शहर ते देश जो अनुभवला आहे तो अनुभव खूप उत्कृष्ट आहे माझ्यासाठी आणि खूप अ, लक्षात राहण्यासारखा आहे.
हं. हं. ओके. तुला काही सांगायचं आहे लंडनविषयी?
हम्म. अ, नाही, खूपच मजा केली आम्ही आणि वेदर खूप भारी आहे गं. त्यामुळे ॲक्टर म्हणून पण ना मेकअप, हेअर इतकं सुंदर टिकतं मुलींसाठी, ते ॲब्सल्युटली ब्लिस आहे की अ, इतके इतके तास आम्ही शूट करायचो, पण मला आठवतच नाही की मी खूपदा टचअप केलं आहे किंवा काय, कारण ह्युमिडिटी नाही आहे, स्वच्छता आहे.
हो ना? हं.
त्यामुळे तो डोक्यातनं एक जे आपलं म्हणजे ॲक्टर्स म्हणून आता प्रत्येक मुलीला हे रिलेट होऊ शकतं की सतत डोक्यात हे असं की कंटिन्युटी ब्रेक नको व्हायला, मग परत टॉंग करावं लागेल का किंवा परत टचअप करावं लागेल का, आ, हा मुद्दाच यायचा नाही. हा झाला शूटिंगचा भाग. पण त्याच स्वच्छतेमुळे किंवा त्याच पीस ऑफ माइंडमुळे पॅकअप नंतर पण असा थकवा आणि कंटाळा नाही यायचा. त्याच्यानंतर पण आम्ही फिरायला जा अ, किंवा वॉकला जा आणि डायजेशन खूप छान व्हायचं.
हं, हं.
त्यामुळे मूड असा खूप भारी असायचा आमच्या सगळ्यांचाच. असं काही थकलेलो किंवा किती तास काम करतोय हा झोन नव्हता. आणि ते त्या देशाचं क्रेडिट आहे. अ, स्वच्छता, हायजीन हे किती इम्पॉर्टंट आहे याच्या त्याच्यावरनं कळतं. आणि नंतर अर्थात सगळ्यांनीच बँक बॅलन्स संपवलाय म्हणजे आपण.
<laughs>
<laughs>
म्हणजे खूप शॉपिंग करून घरी आल्यानंतर असं झालं की ह्यातल्या अर्ध्या गोष्टी आपण गरजेच्या सोड, विचार न करता घेतल्यात.
गरजेच्या नसताना घेतल्यात.
आवडलं घेतलं, आवडलं घेतलं, हे जसंही कधी मिळालंच नाही. अशा पद्धतीचं ते शॉपिंग करून एक घरी आलोय की हे ब्रँड माहीत नाही, परत इथे आता इंडियात मिळेल का, मग मेकअपचा तुला माहिती आहे त्यानंतर पण हा गेला होता तेव्हा पण मी त्याला म्हटलं होतं थांब मला काहीतरी आणायचं असेल तर मी तुला सांगते.
हां. हं.
म्हणजे इतका तो लूप लागला होता शॉपिंगचा.
हं, हं.
आणि ते शहर आहेच इतकं सुंदर आणि इतक्या अँटिक आणि इतक्या सुंदर सुंदर गोष्टी आहेत.
हं.
तिकडचं आर्किटेक्चर हा जसं म्हणला तसं आउटस्टँडिंग आहे. त्यामुळे तिथे फिरायला मजा येते. तिथल्या काही काही लंडनमध्ये एक चीज केकचं एक पर्टिक्युलर कुठलं तरी शॉप आहे जिथे जाऊन मी स्पेशली तिथे जाऊन मला चीज केक खायचा होता वगैरे, अशा छोट्या छोट्या गोष्टी केलेल्या आहेत ज्या मेमरीज आहेत ब्युटिफुल.
हं. वाह! छानच. आता शेवटी वडापाव हा चित्रपट का पाहावा हे सांगायचंय.
येस.
दोघांचं उत्तर वेगवेगळं हवंय प्रेक्षकांसाठी.
मी इतकंच सांगेन की जेव्हा आम्ही म्हणतो गोड कुटुंबाची तिखट लव्ह स्टोरी, तर आपण एकत्र कुटुंब संस्था खूप वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या बघत आलेलो आहोत. त्याला नवीन अप्रोचने बघणारी ही फिल्म आहे. एक उगाच काहीतरी मोठ्या माणसांचं ऐकलंच पाहिजे आणि मग ते कसं सगळ्यांनी जुळवून मग एक चित्रपटाचा गोड शेवट होतो वगैरे अशी ही कथा नसून अनप्रेडिक्टेबल आहे. तुम्हाला जेव्हा वाटेल की अरे किती गोड गोड सगळं सगळं छान आहे, तेव्हा एक तडका पडतो. तुम्हाला असं वाटतं किती तिखट गोष्टी चालू आहेत, तेव्हा काहीतरी गोड अनप्रेडिक्टेबल काहीतरी घडतं. आणि मला असं वाटतं कुटुंबाला जेव्हा तुम्ही घेऊन जाल तेव्हा तीन पिढ्या एकत्र आल्यानंतर एखादा प्रॉब्लेम किती सहज सॉल्व्ह होऊ शकतो हे तुम्हाला जाणवेल. आणि नक्कीच प्रत्येक पात्राशी तुम्ही रिलेट कराल, किंवा जर रिलेट नाही केलं तर आपण याच्यासारखं होऊ शकतो किंवा हे याच्यातलं घेण्यासारखं आहे असंही नक्की तुम्हाला वाटू शकतं. दोन ऑक्टोबरला चित्रपटगृहात हा प्रदर्शित होतोय. माझी रिक्वेस्ट आहे की आपण जेव्हा म्हणतो मराठी सिनेमाला प्रेक्षक येऊ लागलेत किंवा मराठी सिनेमा उचलून धरतायत, तर तो तुमच्याचमुळे आहे. आणि तुम्ही जितक्या मोठ्या संख्येने जाल तितके शोज आम्हाला जास्त मिळतात. त्यामुळे प्लीज मित्रमैत्रिणींबरोबर जा, गर्दी करा आणि आम्ही जितक्या प्रेमाने हा सिनेमा बनवलेला आहे I hope तो तुम्हाला आवडेल आणि त्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.
Yes.
Thank you.
Abhinay?
अ, मी इतकंच सांगेन की जे मी आधी पण सांगत आलेलो आहे की अ, या वर्षात किंवा अनेक दिवसांमध्ये एक फॅमिली फिल्म आलेली नाही आहे मराठीमध्ये आणि वडापाव कुठेतरी ती एक अ, ती जागा भरून काढत आहे. पण त्याचबरोबर अ, उत्तम उत्तम परफॉर्मन्सेस, प्रत्येक जनरेशनचा एक ॲक्टर या सिनेमात आहे. सविता सविता प्रभुणे मॅम मॅडम आहेत, prasad oak सर आहेत, गौरी आहे, शालव, मी, रितिका आहोत. आम्ही सगळे वेगवेगळ्या जनरेशनची लोकं आहोत. त्यामुळे आम प्रत्येकाचा एक क्राऊड आहे, प्रत्येकाची प्रत्येकाचा एक ऑडियन्स आहे जो त्यांना आवर्जून बघतो, या कलाकारांना आवर्जून बघतो. सो I think हे कलाकार जेव्हा एकत्र येतात तेव्हा काय डायनामिक्स फॉर्म होतात, या गोष्ट कशी पुढे जाते यांच्या परफॉर्मन्सेस थ्रू, एक उत्तम लिखाणातून, तर ते बघायला आवर्जून दोन ऑक्टोबर नंतर चित्रपटगृहातच जा आणि वडापाव बघा आणि तुमचा प्रतिसाद आम्हाला नक्की पोचवा.
येस.
धन्यवाद.
सो तुम्हाला सुद्धा शुभेच्छा आणि सक्सेस पार्टीला भेटूच.
Hundred percent.
A thank you यार.
<laughs>